अ, ते nilesh lanke.
nilesh lanke नगरमध्ये, नगर दक्षिण, nilesh lanke.
हा हा, विखेला पाडायचं आम्हाला.
विखेला पाडायचं का बरं?
त्यांनी कामच केलं नाही आमचं.
कामच नाही केलं.
हा.
आरक्षणाच्या मुद्द्यावर समजा एक मराठा समाज एक ची एक वेगळी फळी तयार झालेली आहे.
हा. हा.
रेल्वे इथं येईल, आलेली आहे जवळजवळ, त्यांनीच केलेली आहे.
हा.
रेल्वे तिथंच आण त्यांनीच आणलेली आहे.
रेल्वे अजून अ, शंभर किलोमीटर बी नाही झाले चालू, आष्टेपर्यंत आताशी आले रेल्वे. काय रेल्वे आले?
व मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे <clears throat> तर पंकजाताईंनी समजा एका बॉन्डवर जर लिहून दिलं की बा मराठा समाजाला अं, समजा मी समजा ज्यावेळेस खासदार होईल त्यावेळेस मराठा समाजाला ओबीसी मधून ओबीसी मधून आरक्षण देऊत आम्ही, त्यावेळेस मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहीलच ना.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News आणि आज मी बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या तालुक्यामध्ये आलेलो आहे. आज सोमवार आहे आणि सोमवार म्हटलं की शिरूरचा बाजार असतो. आता बाजारामध्ये शिरूर पंचक्रोशीतील गावखेड्यातील लोक आलेले आहेत आणि आज तापमान देखील प्रचंड वाढलेलं आहे, उन्हाचा पारा चढलेला आहे आणि याबरोबरच राजकारणाचा देखील बीडच्या पारा चढलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका जनतेचा कौल कोणाला आहे या विषयावर आपण चर्चा करण्यासाठी आज थेट शिरूरमध्ये आलेलो आहेत आणि शिरूरचे शेतकरी किंवा पंचक्रोशीतील लोक आज बाजारासाठी आलेले आहेत. लोकांच्या काय भावना आहेत, एकंदरीत लोकसभा निवडणुकीत अं, कोणाला खासदार करू पाहत आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. या ठिकाणी काही मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले मामा?
पाडळी.
बर, काय चाललंय एकंदरीत?
निवांत आहेत.
ऊन वाढलं आता, ता- तापमान वाढलं प्रचंड.
हो, तापमान वाढलं ना. हो.
पाणी वगैरे कसं आहे गावाकडे?
पाणी आहे ना प्यायला.
चांगलं आहे पाणी?
हो, पुरतंय ना.
पुरतंय सध्या? तर आता beed loksabha निवडणूक लागली आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये बीडची चर्चा चालू आहे मामा.
हो. हो हो.
कोण काय वाटतंय जनतेच्या मनात, कोण आहे खासदार यावेळेस?
पंकजाताई.
पंकजाताई.
हो.
बरं, आता निवडणूक जवळ जवळ आली, काय वाटतं किती मतदान येतील पंकजाताई?
हो. येते ना तीन लाखापर्यंत.
तीन लाखापर्यंत मतदान वाढेल असं वाटतंय.
हो हो.
तर पंकजाताईंचं खातं खोललेलं आहे पहिल्या वेळेसच. इकडे काही मंडळीत आपण त्यांच्या देखील चर्चा करणार आहे त्यांच्यासोबत. पंकजाताई तीन लाख मतांनी निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं एकंदरीत काय परिस्थिती आहे?
आता एकंदरीत समजा जनतेच्या ह्याच्यावर अवलंबून कल आहे ना, समजा प्रत्येकाची वेगळी वेगळी भावना असू शकते.
बर. हा.
आता पंकजाताईचं समजा जिल्ह्याच्या वतीने समजा चांगल्यापैकी काम आहे, पण समजा आरक्षणाच्या मुद्द्यावर समजा एक मराठा समाज एक ची एक वेगळी फळी तयार झालेली आहे.
हा हा. हा. हा.
<clears throat> त्याच्या हिशोबाने समजा जनतेचा विश्वास पंकजाताईंनी हस्तगत केला तर त्याला त्यांच्यापैकी चांगलं यश संपादन होऊ शकतं.
हम्म. पण काय वाटतं बीडच्या जनतेला, काय वाटतं कोण असायला पाहिजे खासदार?
न तसं समजा कार्य पंकजाताईचं कार्य चांगलं आहे.
पण पंकजाताई खासदार होतील असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
बर, काय वाटतं एकंदरीत काय भावना आहेत सामान्य?
आमच्या मराठा समाजाचं आरक्षण आम्हाला मिळणं महत्त्वाचं आहे.
हा हा.
पंकजाही चांगल्याचा, पण आम्हाला कसं आहे की आरक्षणमुळं आमचा मुद्दा तो आहे आणि शेतकऱ्याला मालाचा भाव नाही, त्यामुळं आम्हाला म्हणजे पहिला प्रश्न आहे आमचा मराठा जे जरांगे पाटील सांगतील ते आमचं महत्त्व पूर्ण होणार आहे.
हा. हा. बर. हा. बरं, क- कोण पाहिजे खासदार, कोण पाहिजे बीडच्या जनतेला?
ब- बजरंग बाप्पाला करणार आम्ही.
बजरंग बाप्पा पाहिजे.
हा, शंभर टक्के.
काय वाटतं येतील निवडून बजरंग बाप्पा? शंभर टक्के निवडून येतील.
बजरंग बाप्पा येतील म्हणते.
आता ते त्यांचा अंदाज आहे ना तो, जनतेचा अंदाज ज्याच्या त्याच्या प्रत्येकाचं वेगळं आणि आणि लोकशाही आहे, लोकशाहीच्या पद्धतीने ज्याला त्याचा भावना आणि अं, हे समजा प्रश्न मांडायचा समजा हे अधिकार आहे.
हा बर, प्रत्येकाला वेगवेगळं मत आहे, प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे, अधिकार आहे. बर, इकडे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, कुठून आले मामा?
नमस्कार. इथलेच तालुक्याचे
बर, काय वाटतं एकंदरीत कोणा कोणाकडे कल आहे यावेळेस?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा येतील वाटतं निवडून? बजरंग बाप्पा किती मत?
एक लाख लेट, एक लाख लेट, एक लाख लेट, शंभर टक्के.
हा, एक लाखाच्या लीडने वाटतं तुम्हाला?
हा,
तुम्हाला काय वाटतंय?
हं.
शंभर टक्के एक लाखांनी. हा,
शंभर टक्के एक लाख, शंभर टक्के एक लाख लेट,
बजरंग बाप्पा एक लाखांनी शंभर टक्के येणार.
एक लाख लीड.
एक लाख लेट.
बर, इकडे अजून मागं काही मंडळी आहेत. काय वाटतं मामा, लोकसभा निवडणूक लागली?
हा, आमच्याकडचे हे अं, ते nilesh lanke.
आ nilesh lanke नगरमध्ये, नगर दक्षिण, nilesh lanke विकेल पाडायचं का बरं?
हा हा, विखेला पाळायचं आम्हाला. त्याने कामच केलं नाही आमचं.
कामच नाही केलं.
हा हा पाणी आणतो म्हणलं शेवाला नाही आणलं पाणी, नगरला पाथर्डीला पाणी आणतो म्हणलं आणलं नाही.
हा,
त्याच्यामुळे त्याला पाडायचंच यंदा ह्यावेळेस.
पाडायचं यावेळेस.
लंकेच आणायचं. लंकेने कोरोना काळात काम केलंय चांगलं त्यांनी, बाहेर देशून त्याला म- मदत आली ती कोरोनाच्या काळात.
हा हा बर, आता बीडमध्ये पाहुणे रावळ्यात काय चर्चा आहे? बीडमध्ये काय वाटतं?
बीडमध्ये हे होतं आपलं जा बजरंग बाप्पा, गेवराईमध्ये बजरंग बाप्पाची जास्त.
बजरंग बाप्पा. हा का, इकडे चर्चा आहे तशी.
आता धनंजय मुंडे साहेब क- कृषी मंत्री इथं,
हा, इकडे रामामध्ये चारची
हा
हा अजून शेतकऱ्याला विमा नाही, काही नाही, दुष्काळी भाग आहे, टँकर चालू नाही खेड्यापाड्यांनी, काय करायचं आम्ही?
हा
अहो ते अनुदान
हा
पाणी हा
अनुदान दिलं काही लोकांना दिलं, राहिलेल्या लोकांच्या याद्या पाठील्या, त्यांना अनेक अनुदान नाही भेटलं.
बरं, अनुदानच नाही, कुठेतरी शेतकरी नाराज आहे भाऊ.
नाही कुठं दिलंय? हा मग नाराज नाही ते कसं काय?
नाराज नाही तर कसं आहे, सगळं शेतकरी नाराजच आहे ना.
विमा नाही, अनुदान नाही दिलं, काहीला अनुदान दिलं आणि काहीला दिलंच नाही.
विमा नाही काही नाही. हे दोन हजार मध्ये ते गॅस गॅसची काय किंमत केली त्यांनी, पेट्रोलचे भाव काय केले, आज तेलाचा भाव काय गोड तेलाचा, शेतकरी शेंगदाण्याचा भाव काय आहे?
हा हा काय कुठेतरी बदल होईल असं वाटायला लागलंय.
आणि इकडं शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, परत उडदाला भाव नाही, आणि यांच्या यांच्याला भाव जास्त आहे.
हा बर
आपल्या इकडचाच हरभरा जाऊन त्याच्यात पीठ तयार होऊन येतं, त्याला जीएसटी लावून आपल्याला मध्ये देतं.
बर, इकडे काही तरुण अं, मुलं आहेत, आपण तरुण मुलाच्या पण भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं, काय होईल यावेळेस लोकसभा निवडणुकीत, कोण पाहिजे खासदार?
ताईच पाहिजेत, कारण ताई ज्यावेळेस अ, समजा केंद्रीय मंत्री होत्या त्यावेळेस भरपूर असा निधी अ, भरपूर शेतकऱ्यांना आहे ना, म्हणजे हे भेटलं नाही का विमा.
बर,
ज्या जेव्हापासून ताई समजा आमदारकीला पडल्या तेव्हापासून कोणालाच पीक विमा भेटलेला नाही कुठल्या शेतकऱ्या.
नाही पण आज खासदारकीची लढाई आहे, खासदार कोण पाहिजे?
ताईच पाहिजेत, कारण ताई जर खासदारकी झाल्या तर ताई केंद्रातून काहीतरी निधी आणू शकतात.
हा बर, तर पंकजाताई खासदार झाले पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला लोकसभा निवडणुकीत कोणाला पसंती?
लोकसभा निवडणुकीला पंकजाताई.
पंकजाताई.
हम्म.
बर, काय वाटतं निवडून येतील पंकजाताई?
हो, कमीत कमी पन्नास हजार लीडनी तरी त्या निवडून येणारच.
निवडून येतील. बर बर, काय वाटतं तरुण मुलांना नेमकं काय वाटतं?
पंकजाताईच येणार ना.
पंकजाताई येतील.
जर आल्या तर त्या किमान केंद्रीय मंत्री होत्या, त्यांच्या काळात अं, रेल्वे इथं येईल, आलेली आहे जवळजवळ, त्यांनीच केलेली आहे.
हा हा
रेल्वे तिथंच आण त्यांनीच आणलेली आहे.
बर,
विमा त्यांनी पालकमंत्री त्यांच्या पालकमंत्री काळात.
गोष्टी पडले तिथे रेल्वेचं अजून प्रकल्प आमच्या अजून, हा रेल्वे अजून अं, शंभर किलोमीटर बी नाही झाले चालू, आष्टेपर्यंत आताशी आले रेल्वे.
हा
काय रेल्वे आली?
आमचं मत अपक्ष उमेदवार गोकुळ सवाशे, युगनवाडीचे उमेदवार आहेत खासदारला,
हा.
हा, गोकुळ सवाशे अपक्ष.
आम्ही त्यांना मतदान करणार. आष्टी पाटोदा सवाशे. हा नाही, पक्षाने आम्हाला काही घेणं देणं नाही.
बरं, पक्षाचे उमेदवार का नको? काहीच घेणं देणं नाही. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
जरांगे पाटील तिथं का सांगते ते करू आम्ही.
जरांगे पाटील सांगेल ते, पण जरांगे पाटील तर भूमिका घेत नाहीत राजकीय कुठली.
मग आम्ही का बघू ना त्या टायमाला काय करायचं ते. हो, पाटील सांगते ते करू, ते पूर्व दिशा.
पण काय वाटतंय, कोण येईल वाटतं सांग? पाटील सांगतील ते. बर, काय वाटतं तुम्हाला, ते म्हणतात पाटील सांगतील तेच.
पाटील सांगते ना याचा असा विषय व मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे <clears throat> तर पंकजाताईंनी समजा एका बॉन्डवर जर लिहून दिलं की बा मराठा समाजाला अं, समजा मी समजा ज्यावेळेस खासदार होईल त्यावेळेस मराठा समाजाला ओबीसी मधून ओबीसी मधून आरक्षण देऊत आम्ही, त्यावेळेस मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहीलच ना.
हा, पण आता आचारसंहिता चालू आहे, आता आश्वासन कसं काय?
आचारसंहिता नाही, आश्वासन समजा परभणी असन बऱ्याच ठिकाणी समजा अं, इतर उमेदवाराकडून जसे बॉन्ड लिहून घेतलेले आहेत किंवा आम्ही जरी मराठ्याला आरक्षण देण्यात आलं तर त्यावेळेस समजा इतर समाजाला कुठल्याही समजा डाग न धक्का न लावता आरक्षण देऊ किंवा ओबीसी ते फसवय ना, फसवय नाही हा, मग सरळ सरळ फसवलंय ना.
हा हा बर, पण आता दहा टक्के दिलेलं आहे ना, फसवं आरक्षण
कोर्टात टिकू शकतं का? तुम्ही उत- उत्तर द्या ना तुम्ही.
नाही टिकणार.
हा, आता सध्या फसवय नाही हे
कोर्टात टिकू शकतं का ते दहा टक्के?
फसवं आरक्षण आहे, आरक्षण फसवं.
तुम्ही सांगा. हा फसवय हा शंभर टक्के.
काय वाटतंय इकडं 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 काय वाटतं, कोण होईल खासदार?
त्याला काय उपयोग नाही झाला ना त्याचा.
कोण?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा का?
मला चांगलं नेतृत्व आहे, शेतकरी पुत्र आहे.
शेतकरी पुत्र आहे म्हणून. मामा काय वाटतं, कोण पाहिजे खासदार?
सध्या तरी बजरंग बाप्पाच पाहिजेत, कारण त्यांना पहिली संधी ही देणं आमचं गरजेचं. एक वेळेस पडले ते, पण ह्या वेळेस त्यांना संधी द्यायची आमची इच्छा आहे.
बरं, शिरूरकर लीड देणार आहेत का?
लीड तर शिरूरमध्ये भेटेल त्यांना, पण किती भेटेल हे सांगता येणार नाही.
पण आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार pankja munde आहेत, त्यांच्यासोबत सगळे आमदार खासदार सगळे सोबत आहेत.
ते आता मोठे मोठे समजा आहेत, पण ही स्थानिक जनतेची समजा इच्छा आहे की बाबा बजरंग बाप्पा पाहिजे, जनतेची इच्छा आहे.
जनतेची इच्छा आहे. काय वाटतं, कोण पाहिजे खासदार शिरूर अं, बीडचा?
नगरची जशी निवडणूक आहे ना लंके साहेबाची, तशी धनशक्ती तशी ज- जनशक्ती, जनशक्ती होणार बस.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. बर, इकडं काही अजून अं, मंडळी आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय वाटतं, कोण पाहिजे खासदार?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पाच पाहिजे.
का बरं नेमकं कोण पाहिजे खासदार मामा?
ते जरांगे सांगन तेच.
जरांगे सांगतील तेच. पंकजा ताई का बरं?
नाही, काय केलं त्यांनी? त्यांनी काय काय विकास काय केला?
आता ग्राम ग्रामविकास मंत्री असताना विकास केला की.
विकास कुठलाच केलेला नाही. शि- शिरूर तालुक्यात कुठलाही सगळा विकास केला.
आम्ही न्यूजचे आहेत, news न्यूजच्या बाजूचे तर आम्हाला बाजू नसती. तुमचं काय मत आहे ते सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा म्हणायचं, बजरंग बाप्पा म्हणायचं, बजरंग बाप्पा म्हणायचं, बजरंग बाप्पा,
हा, तुम्हाला काय वाटतंय?
विकास कुठलाच केलेला नाही त्यांनी.
बर
हा, त्याच्यामुळं काय ते विषयच नाही घ्यायचा. शिरूर तालुक्यात घ्यायचाच नाही.
बर, बजरंग बाप्पा लीड राहील शिरूर मधून,
बजरंग बाप्पा लीडर राहणार शिरूरमधून.
शिरूर मधून लीड राहील.
हा.
काय वाटतं, लीड राहील शिरूरमधून?
हा, राहील ना, बजरंग बाप्पाला राहील ना लीड.
बरं, कोण होईल वाटतं खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पाच होईल ना, नाविलाजाने होईल. आम्हाला तर जरांगे पाटील सांगते तेच करायचे. पण हा, जरांगे पाटील सांगतील तेच.
जरांगे पाटील सांगतील तेच. बर, तर अं, बघू शकताय.
अपेक्षित आम्हाला दोन्ही नाहीत, पण नाविलाजाने बजरंग बाप्पा होईल.
बर, अपेक्षा दोन्ही पण नाही.
दोन्ही अपेक्षित नाहीत, दोन्ही अपेक्षा नाहीत आम्हाला, पण नाविलाजाने बजरंग बाप्पा होईल.
बर, तर अं, बघू शकतात आपण आज अं, आलो होतो शिरूरच्या बाजारामध्ये आणि इथं गावखेड्यातले लोक आलेले आहेत. मामा, काय वाटतं, शेतकरी म्हणून काय भूमिका आहेत नेमका?
काय आता जरांगे पाटील सांगते ते ऐकावं लागणार. त्याने आमच्याकडे दक्षता खाल्ल्यामुळे त्यांचं ऐकावं लागणार शेवटी.
हा हा हा
काय ते जे सांगते तेच ऐकावं लागणार.
त्या माणसाने जातीसाठी
जरांगे पाटील सांगतील तसंच.
हो हो हो. काय हा, मग त्यांनी काय केलं तुम्हाला?
चालू सरकारवर नाराज आहेत काय?
काय केलं सांगा ना शेतकऱ्याकरता? काय दक्षता घेतली काय त्यांनी?
आता किसान सन्मान निधी येत असेल दोन हजार.
काय नाही, काय नाही, येतात का काहीचे बंद पडत, काहीचे येतात, काही जातात.
बंद पडलेत.
हा, किती काय बंद पडलेत ना.
तर मग ठरलंय पक्क बजरंग बाप्पा.
हो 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 जे जरांगे पाटील सांगा ना तेच विषय होणार समजा.
पण आता जरांगे पाटील राजकीय भूमिका घेत नाहीत सध्या.
घेते ना, कम नाही घ्यायची, टाईम आलो घेते ना ते.
घेतील वाटतंय.
हो, घेते ना, टाईम आलो.
काय वाटतं, एकंदरीत चित्र काय असेल बीडचं?
बीडचं चित्र शंभर टक्के बजरंग बाप्पा लागल.
बजरंग बाप्पा लागतील.
बजरंग बाप्पा.
तर अं, आता आपण अं, जिजामाता चौकात अं, बीड रोडला होतो आणि आज शिरूरचा बाजार आहे आणि बाजारामध्ये गावखेड्यातले हे सगळे मंडळी आलेले आहेत. सगळ्यांची पसंती आपण बघितलं की नेमका बीडचा खासदार कोण होणार या विषयावर आपण चर्चा करतोय. अं, पंकजा मुंडेंना काही पसंती दाखवली जाते, काही बजरंग बाप्पांना दाखवली जाते. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मराठा आरक्षणाचा. जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं असतं तर आम्ही अं, पंकजा मुंडे यांना मतदान केलं असतं, असं काही लोकांचं म्हणणं आहे. नेमकं तुमच्या मते कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.